अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करतायत किंवा बरेच जणांचं गुरुचरित्राचं पारायण सुरू आहे. आणि तर पारायणाची सुरुवात ही शनिवारी करतो आपण आणि सांगता ही शुक्रवारी करतो. तर आता उद्या शुक्रवार आहे आणि पारायणची सांगता बऱ्याच जणांची उद्या असू शकते. तर सांगता कशी करायची गुरुचरित्र पारायणाची? तर मागच्या शुक्रवारी मी पण गुरुचरित्राचं पारायण केलं, तर मागच्या शुक्रवारी त्याची सांगता केली. तर गुरुचरित्र पारायणाची सांगता करते वेळेस आपल्याला किती नैवेद्य करावे लागतात, नैवेद्यामध्ये कोणकोणते पदार्थ ठेवायचे किंवा कांदा लसूण स्वयंपाकामध्ये वापरायचा का, कारण पारायण काळामध्ये आपण कांदा लसूण खात नाही, तर मग आता चालतो का, त्याची पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहे मी, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुचरित्राचं पारायण करते वेळेस आपण त्याची सुरुवात शनिवारी करतो, शुक्रवारी सांगता करत असतो. आणि ह्या काळामध्ये आपल्याला काही नियम असतात ते पाळावे लागत असतात. म्हणजेच काय, तर कडधान्य खायचं नाही, एक अन्न पदार्थ खायचं, कांदा लसूण वर्ज्य असतो त्याला, ते बाहेरचं खाणं कोणाच्या घरचं खायचं वर्ज्य असतं. म्हणजे आपण एक सात्विक आहार घेत असतो आणि एक सर्वसाधारण जीवन आहे ते सात सात दिवसामध्ये आपण जगत असतो आणि त्याचे तेच नियम आपल्याला पाळावे लागत असतात. तर गुरुचरित्राची पारायणची सांगता उद्या आहे, तर तुम्हाला उद्या पूर्ण पारायण सकाळी वाचून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही उरलेले अध्याय आहेत तुमचे ते सर्व वाचून घ्यायचे. म्हणजे 53 अध्यायापर्यंत आपल्याला वाचायचं असतं. पूर्ण 53 अध्याय म्हणजे 52 अध्यायाचा ग्रंथ आहे, 53वां अध्याय ही अवर्तनिका आहे, त्याच्यामुळे ती पण वाचून घ्यायची, पूर्ण 53 अध्याय वाचून घ्यायचे. त्याच्यानंतर सकाळीच पारायण वाचून घ्यायचं आणि होईल तोपर्यंत 10 वाजच्या आत तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला नैवेद्य त्याची सांगता करायची, म्हणजे ग्रंथाला नैवेद्य वगैरे दाखवायचा. नैवेद्य काय करायचा, तर बघा नैवेद्यामध्ये तुम्ही कोणतेही पदार्थ करू शकता. म्हणजेच काय, तर तुम्ही सगळं वापरून म्हणजे मसाले, कांदा, लसूण सर्व काही त्याच्यात वापरायचं. जे तुम्हाला यथाशक्ती जे नैवेद्य करता येईल ते करा. तर संपूर्ण नैवेद्य करायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा लसूण सगळं वापरून नैवेद्य करायचा, कारण आपल्याला पारायणाच्या काळामध्ये काही त्रास होऊ नये, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ आहेत, त्याच्यामुळे आपण ते पारायणाच्या काळात खात नाही. पण सांगतेच्या वेळेस म्हणजे शेवटच्या दिवशी आपण जेव्हा नैवेद्य करतो तेव्हा सर्व पदार्थ टाकून सगळं सामग्री टाकून स्वयंपाक करायचा. तर सगळं वापरायचं स्वयंपाक करते वेळेस. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही पदार्थ ठेवतात, जे काही करतात ते करा, पण एक भाजी आहे ती आवर्जून ठेवायची, ती म्हणजे घेवड्याच्या शेंगा. आपण गुरुचरित्र पारायण वाचतो तेव्हा त्याच्यात वर्णन दिलेलं आहे आणि त्या घेवड्याच्या शेंगा त्या नैवेद्यामध्ये असाव्या, कारण त्याच्या बिना नैवेद्य हा अपूर्ण असतो. त्याच्यामुळे त्या शेंगा तुम्ही आवर्जून त्याच्यामध्ये ठेवा. त्याच्यानंतर गुरुचरित्र ग्रंथासाठी म्हणजे सांगतासाठी समाप्तीसाठी आपल्याला 4 नैवेद्य करावे लागतात. ते एक नैवेद्य आहे आपल्या ग्रंथाचा, दुसरा आहे कुलदेवतेचा, तिसरा आहे महाराजांचा आणि चौथा आहे दत्त महाराजांचा. तर असे हे 4 नैवेद्य आपल्याला करावे लागतात. तर असे 4 ताटं तयार करायचे. चारही ताटाखाली मंडळ काढायचं, त्याच्यानंतर पाण्याचा एक एक ग्लास ठेवायचा, त्याच्यानंतर पूर्ण ताटाच्या वरती तुळशीपत्र टाकायचं, गोड पदार्थ काहीतरी त्याच्यामध्ये ठेवा. त्याच्यानंतर संपूर्ण नैवेद्य चारही ताटाचा नैवेद्य आहे तो दाखवायचा. अगोदर धूप दीप दाखवायची ग्रंथाला, महाराजांना किंवा दत्त महाराजांना जे काही तुम्ही पूजा मांडलेली आहे तिथे. त्याच्यानंतर छान असा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर सायंकाळच्या जे काही केंद्रामध्ये 5 आरत्या घेतल्या जातात त्या पूर्ण आरत्या घ्यायच्या. म्हणजे मंत्रपुष्पांजली घ्यायची, स्वामींची आरती घ्यायची, जे काही आरत्या आहे त्या पूर्ण 5 आरत्या घ्यायच्या. त्याच्यानंतर क्षमा प्रार्थना घ्यायची आणि पूर्ण आरत्या घेऊन आपल्या पारायणाची सांगता करायची. त्याच्यानंतर मोठ्यानं आपल्या देवीचा जय जयकार करायचा, शंख असेल तर शंख वाजवा. आणि याने काय होते की आपल्या घरातली पूर्ण निगेटिव्हिटी निघून जाते. दत्त महाराजांचं वास्तव्य आपल्या घरामध्ये निर्माण होतं, महाराजांचं वास्तव्य आपल्या घरामध्ये निर्माण होतं, आपल्या कुलदेवीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये निर्माण होतं. त्याचबरोबर पूर्ण देवी देवता आपल्या घरामध्ये सहवास करत असतात. त्याच्यामुळे हे शंखध्वनी आपल्या घरात करणं अत्यंत महत्त्वाचं असतं, खूप शुभ मानलं जातं. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. तर हे पूर्ण नैवेद्य असं दाखवून आरती वगैरे करून मग आपल्या पारायणाची आपण सांगता करायची. सांगता केल्यावर एखाद्या जोडीला, ब्राह्मण जोडी जर भेटली तर जोडीला जेवू घाला, नाही भेटली तर दुसरी कोणती भेटली तर त्या जोडीला जेवू घालू शकता. ती पण नाही भेटली तर यथाशक्ती केंद्राजवळ असेल तर केंद्रात दानधर्म करा, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्कृतीमध्ये दानधर्माला किती महत्त्व आहे. आणि या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही जितकं दान करताल त्याच्या हजारो पटीनं त्याचं फळ तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळं दानधर्म करा. त्याच्यानंतर जे 4 नैवेद्य आहे ते आपण घरीच खायचे. म्हणजे जे गाय नैवेद्य, जो नैवेद्य ग्रंथाला दाखवलेला आहे तो जवळपास गाय असेल तर गाईला आवर्जून खाऊ घाला. बाकीचे 3 ताटं आपण घरी खायचे प्रसाद म्हणून आणि पारायणाची सांगता करायची. अगदी साधी सोपी सांगता आहे, काही करायची गरज नाही आहे. जितकं आहे जे आहे तसं करायचं. फक्त घेवड्याच्या शेंगा करायच्या, त्या करायला विसरू नका, कारण त्या ग्रंथामध्ये म्हणजे पारायणाच्या सांगतामध्ये त्या मेन आहेत. त्याच्यामुळं गुरुचरित्र पारायणाची सांगता अशी साध्या सोप्या पद्धतीनं करू शकता तुम्ही उद्या. तर जास्त उशीर पण नाही करायचा नैवेद्य दाखवायला, कारण लवकर 12च्या आतमध्ये आपला ग्रंथाला नैवेद्य दाखवणं झाला पाहिजे, एवढी काळजी आपण घ्यायची आहे. छान ग्रंथाला हार वगैरे घाला, जितकं तुम्हाला करता येईल तितकं करा, कारण आपण जितकं केलं ना देव का म्हणत नाही करा म्हणून, देवाला काही घेणं देणं नसतं. फक्त देव आपली भावना बघत असतो, आपलं मन बघत असतं, आपली श्रद्धा बघत असतात. पण आपल्याला पण छान वाटतं, आपण जितकं छान करू तितकं आपलं मन प्रसन्न होतं आणि आपलं मन प्रसन्न आलं की भगवंत पण आपल्या प्रसन्न होत असतो. त्याच्यामुळे <laughs> जितकं करता येईल तितकं करायचा प्रयत्न करा, बाकी दुसरं काही नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.